मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनासंदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. त्या शासन निर्णयाविषयी सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, शासकीय कर्मचाऱ्यांच्या व त्यांच्या प्रथम वारस पती पत्नी यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मानसिक विकलांग, शारीरिक दुर्बलता असणाऱ्या अपत्याला हयातभर कुटुंब निवृत्ती वेतन मिळण्याची तरतूद महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी मधील नियम एकशे सोळामध्ये करण्यात आलेली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या अपत्यास मानसिक विकलांगता, शारीरिक दुर्बलता असेल व असे अपत्य स्वतःचा उदरनिर्वाह करण्यास असमर्थ असेल तर अशा अपत्यास हयातभर कुटुंब निवृत्ती वेतन मिळण्याची तरतूद मूळ नियमात आहे. त्या अनुषंगाने शासकीय कर्मचारी ज्यावेळी सेवानिवृत्त होईल त्यावेळी त्याच्या मूळ निवृत्ती वेतन प्रदान आदेशामध्ये त्याच्या मानसिक विकलांग, शारीरिक दुर्बलता असणाऱ्या अपत्याच्या नावाचा समावेश करण्यात येतो. त्याकरता निवृत्ती वेतन मंजुरी प्राधिकरणाने शासकीय कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वेतनाचे प्रकरण तयार करतानाच नमुना तीन मध्ये कुटुंबाच्या तपशीलमध्ये अशा मानसिक शारीरिक विकलांगता, दुर्बलता असणाऱ्या अपत्याच्या नावाचा समावेश करणे आवश्यक असते. अशा अपत्यास आपली उपजीविका करणे शक्य होणार नाही अशा स्वरूपाचे हे अधूपन आहे याची खात्री मंजुरी प्राधिकारी करून घेतात आणि त्यासाठी अशा अपत्याचे मानसिक विकलांगता, शारीरिक दुर्बलतेबाबतचे जिल्हा शल्य चिकित्साकडून प्राप्त झालेल्या प्रमाणपत्रावरून खात्री करून घेतली जाते. शासकीय कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर मूळ नियमामध्ये तरतूद केलेल्या क्रमानेच वारसांना पात्र असेपर्यंत कुटुंब निवृत्ती वेतन मिळेल व ज्यावेळी मानसिक विकलांग, शारीरिक दुर्बलता असलेले अपत्य क्रमवारीनुसार कुटुंब निवृत्ती वेतनासाठी प्राप्त होईल त्यावेळी त्याला संपूर्ण हयातभर कुटुंब निवृत्ती वेतन मिळू शकेल. ज्यांना निवृत्ती वेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांचे संलग्न असलेल्या शासकीय महाविद्यालय व कृषी विद्यापीठे यामधील निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक, जिल्हा परिषदांचे निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना हा निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.